नमस्कार मंडळी, शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Holi to all. Happy Holi म्हणा सगळ्यांना. हॅपी होळी, श्री स्वामी समर्थ. अरे बापरे, श्री स्वामी समर्थ. डान्स करत आहे तू. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. पादे ना मला, पादे ना मला. तिथे नाही, इथे, इथे पादे, इथे पादे मला, पादे इथे, इथे, इथे. डान्स करत आहे. आणि होळी निमित्त पप्पांनी आम्हाला हे छोटीशी, बघा किती छोटी आहे ही छोटीशी पिचकारी घेऊन आली. हो ना ग, आमच्यासाठी? कोणासाठी हे आहे? माईसाठी आहे. हो ना, कोणासाठी आहे? माईसाठी. हो, हे स्काय ब्लू कलरची पिचकारी आहे आणि प्लस टोपा आहे उद्या घालायला. सुंदर सुंदर टोपा पण आहे उद्या घालायला. आणि इकडे कलर पण आणला आहे आणि ही पण एक कलर आहे. कोणाकोणाला होळी खेळायला खूप आवड, रंगपंचमी कलर लावायला खूप आवडते ते कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आम्हाला तर खूप मजा येते, हो ना ग? गेल्या वर्षी ही खूप लहान होती होळीच्या दिवशी, मला वाटते सिक्स हो सिक्स सेव सिक्स मंथ आ हा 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 तेव्हा सिक्स मंथ तिला कंप्लीट झालेच होते होळीच्या दिवशी तिला. आणि आज ए तुला कलर टिकलं का ग? ते हातात नको घेऊ, ते हातात नाही घ्यायचं, गंध आहे. चल तुला हात धुवून देते, चल. स्वतःला पाहून खूप खुश होते ना तू? हम्म? हो, तिथे तिथे कोण दिसत आहे? माई दिसत आहे. हं? आणि मम्मा? मम्मा नाही दिसत आहे? मम्मा पण दिसत आहे ना? हो ना, हो ना, मम्मा दिसत आहे ना? हो, माई पण दिसत आहे ना? हं? हं? हो मम्मा, हो हो, मी मम्मा, हो हो.
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई.
Bye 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 bye
बाई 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 म्हणजे ते अंगाई गीत.
bye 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 bye
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई.
bye bye
हत्ती करून दाखव ना एकदा. हत्तीची गोष्ट अशी की ती एकदा तिला असंच मी प्राणी करून दाखवत होते. हॉर्स असं करतो, आक्कू असं करतो, आक्कू म्हणजे कुत्रा, आणि टायगर असं करतो आवाज वगैरे. आणि हत्तीचं मी तिला असं सांगितलेलं, लांब सोंड करून असं दाखवलेलं, पण तिला करता येत नव्हतं.
bye bye bye.
मग मी असं सहजच हत्ती हत्ती म्हणून असं सहजच केली. मग ती तेव्हापासून अशीच करते. हत्ती करून दाखव म्हटलं की अशीच करते तेव्हापासून. म्हणून हा हत्ती किती छान करते ग तू. हत्ती करून दाखव बाळा. हत्ती हत्ती करून दाखव ना बाबू. मूड असलं की करते हत्ती, खूप छान हत्ती करते मात्र ती. हाव वाजवून दाखव एकदा. पहिले वाजवता येत नव्हतं, आता वाजवता येते तर चांगलंच वाजवते ती. ए शांत राहा, डोकं दुखते बाळा, जास्त नाही वाजवू. इकडे गुलाबी साडी सॉन्ग लागून आहे लॅपीवर आणि आमचा फेवरेट सॉन्ग आहे तो. इकडे बघ माझ्याकडे, डान्स कर छान मम्मा, डान्स कर ना का, उठून डान्स कर ना छान. हं, हं. ई.